तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण अजून बघा जाणार आहेत बाणामध्ये, आपल्या देवराईमध्ये बरं किती वनस्पती आणि त्यांचा उपयोग काय काय होतो, असे भरपूर असे वनस्पती आप पाठीमागं बघू शकतात माझ्या. हे भरपूर असं म्हणजे जंगल आहे, जंगलामध्ये ब- भरपूर असे काहीसे वनस्पती आहेत. हे तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओमध्ये त्यांची माहिती वगैरे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते ते आधी चॅनल नवीन आले असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला मग आपण ते वनस्पती बघूया, कोणकोणत्या वनस्पती अशा आपल्या जंगलामध्ये, ते तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओमध्ये त्याची माहिती देणार आहे. मित्रांनो बघू शक बघू शकतात भरपूर अशा साऱ्या वनस्पती इकडे पण आहेत, ही पण आहेत. असे म्हणजे या वनस्पतीचा उपयोग मित्रांनो आपल्याला ज्यावेळेस उंदीर वगैरे चावला तर मग ह्या भाजीचा कंद खाल्लेला खाल्ला जातो. आता याचा कंद मी खणून दाखवणार तुम्हाला, तो किती मोठा आणि कसा कंद असतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता मित्रांनो, असं अशा प्रकारे कंद असतो हा. आणि याचा उपयोग म्हणजे ज्यावेळेस आपल्याला उंदीर बिंदीर कुठं पाहायला वगैरे चावल झोपतामध्ये, त्यावेळेस हा कंदचा चांगल्या प्रकारे उपयोग होतोय. आणि तसेच आपल्याला दुसऱ्या अजून वनस्पती ते पण मी सांगणार आहे. बघा, हे बघा आळूची भाजी आणि आपल्याला इथं बघू शकता तुम्ही, हे बघा आळूच्या भाजी आणि आपल्याला तेरीची भाजी भेटलेली आहे. म्हणजे अशी हा वेगळी भाजी बघा, आळूच्या पानावानी दिसते बघा, वेगवेगळा. याचा कंद आपण काही खाणार नाही कारण खूप खोल असतो याचा. आणि तसेच आपल्याला कुळूची पण भाजी भेटते बघा, इकडे बघा, हे बघा ही एक वनस्पती आहे मित्रांनो, याची पण भाजी केली जाते. शेवाळ म्हणजे सुरुवातीला शेवाळ मानला जातो, कारण शेवाळ म्हणजे ज्यावेळेस मोठं झाल्यानंतर असे पाण्याचे शेवाळ लहान असते आणि याचा उपयोग आपली भाजी चांगल्या प्र प्रमाणात याची म्हणजे कोकण भागामध्ये जास्त करून खाल्ली जाते. आपल्या भागामध्ये एवढी काय लोक खाते नाही, कारण त्यांना आपल्याला बनवायची टेक्निक नसते माहीत, आणि कोकण भाग जास्त करून खात खाल्ली जाते. आणि भरपूर असे वनस्पती आपण बघणार आहेत अजून कोणकोणत्या. चला आजा जरा लांब घे, जरा उ उ स्टॉप कर, जरा स्टॉप कर. औषध खाल्लं जातो. भरपूर अशी वनस्पती बघा अशा प्रकारे आहेत. मित्रांनो आपल्याला इथं तुम्ही बघू शकता, आपल्याला पण अशी नागलीचे पानं आणि आपल्याला एक वनस्पती भेटलेली. म्हणजे हिचा उपयोग म्हणजे मित्रांनो पूर्वीची लोक म्हणजे खाण्यासाठी खोदून खाण्यासाठी अनुसारखा मोठा असा हे भेटायचा चप्पल. मित्रांनो बघा आपल्याला तांबूळ असं वेल भेटलेलं, म्हणजे या नागलीचे जसे पानं असतात ना तसे हे बघा हे नागलीचं पान आहे ना सेम असेच आपल्याला पानं बघायला भेटतात जंगलामध्ये कुठे पण. आणि हा एक तांबोळी, मग याचा पूर्ण असा वेल खालपर्यंत जाते आणि तिथून आपण टिका वगैरे काहीतरी खोरा वगैरे आणून आपण ते खाणला खाणला जातोय आणि मग त्याचं आपण मग शिजून वगैरे पूर्वी लोक खायची तांबोळी, अशा प्रकारे होती. आणि आपण आता तिसरी वनस्पती बघणार आहेत ती म्हणजे चावा. मित्रांनो रस्त्यामध्ये आपल्याला हे बघा तुम्ही पाहू शकता सेम असं नागावनी डोललेली वनस्पती आपल्याला दिसते. याची मागच्या साईडची भाजी बनवली जाते आणि सेम असं म्हणजे नागाचा प्रकार आहे बघा तुम्ही, सेम असं याला नागफणी म्हणून असं ओळखली जाते याला. आणि अशा भरपूर अशा वनस्पती आहेत बघा. आणि ह्या वनस्पतीचा उपयोग म्हणजे खालच्या भागाची भाजी केली जाते आणि वरची पानाची सुद्धा भाजी केली जाते. कोकण भाज्या कोकण भागामध्ये भरपूर अशी प्रमाणात विकण्यासाठी सुद्धा असते. आणि सेम असे भरपूर असे इकडे नागफणीची झाड आपल्याला भरपूर असे दिसते. आणि हे बघा हे बघा इथं सुद्धा मित्रांनो कळूची भाजीला कशा प्रकारे आलेले आहे बघा. ही बघा ही भाजी आणि छान अशी म्हणजे रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एखादा व्हिडिओ म्हणजे हिची रेसिपी बनवून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण मग त्याआधी इथले आपण वनस्पती भरपूर अशा प्रमाणात ते आपण बघणार आहे. बस बस बघूया इकडं पुढे पुढे वनस्पती आपल्याला दिसतात का नाही मित्रांनो. पण आता आपल्याला ही बघा समोरच आपल्याला एक वनस्पती दिसलेली, ती कोणती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा ही मित्रांनो आहे कावळीची मुळी. म्हणजे ज्यावेळेस चहाला क पूर्वी लोकांना चहामध्ये टाकायची तर टाकली जायची म्हणजे खणून मुळी, म्हणजे त्यावेळेस आय चहा पावडर वगैरे नसायची त्यावेळेस ह्या मुळ इथल्या खालच्या मुळीचा उपयोग केला जातो. त्यामुळे हिला कावळीची अशी मुळी म्हणजे अजूनही आमच्या इकडे म्हणजे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात हे या वनस्पतीचा चहामध्ये उपयोग केला जातो. चला आपण आता अजून पुढे बघणार आहेत कोणकोणत्या वनस्पती त्या. आपण आताच बघितले मित्रांनो, आपण चहामध्ये उपयोग करणार आहे ती कावळीची मुळी, ते आपण आता बघितले. आपण बघू शकतो मित्रांनो इथं आपले चाव्याचा वेल भेटलेले बघा, समोरच आपले दिसलेले बघा. हा आहे मित्रांनो चाव्याचा वेल, म्हणजे आपण जी चावीची भाजी करतो ना त्याचा वेल आहे बघा. आणि पूर्ण असं जंगलामध्ये ते इथे अशा प्रकारे दोन वेल येते बघा. आणि मित्रांनो हे पूर्ण असा जिथपर्यंत कावळे तिथपर्यंत आपण घेऊन त्याची भाजी करू शकतो आणि ही चांगली शरीरासाठी आपल्या उपयोग उपयोग असतो होतोय. आणि तसेच बार बाराचा देखील भाजी केली जाते, म्हणजे बार चाव्या बार त्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात भाजी केली जाते. आणि इकडं आमच्या ग्रामीण भागामध्ये भरपूर असे चाव्याचं प्रमाण आहे, त्याच्यामुळं भरपूर असे चाव्या बार पण भेटू शकते. इथं पण आहे बघा, ही बघा आणि चावीची भाजी म्हणजे अशी तीन पानं येतात, म्हणजे ही चावीची भाजी. अशा प्रकारे भरपूर असेल. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो आपल्या Sagan lande या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओला.